उभे राहू नका.
आज सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या गणपतीचं आगमन आज झालेलं आहे आणि सगळ्यांना मी मनापासून ganpati बाप्पाच्या आगमनाच्या आणि गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये अतिशय आजचा दिवस आनंद ओसंडून वाहणार आहे. अगदी शहरापासून ग्रामीण भागामध्ये मोठ्या उत्साहामध्ये विघ्नहर्त्याचं आगमन अगदी वाजत गाजत भक्तिभावाने अतिशय श्रद्धेने लोक करतात आणि आपापल्या घरामध्ये त्याची प्रतिष्ठापना करतात. आणि म्हणून आजचा दिवस महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या जीवनातला आनंदाचा दिवस आहे. आणि म्हणून विघ्नहर्त्याला मी साकडं घातलंय की या महाराष्ट्रावरचं, बळीराजावरचं, शेतकऱ्यावरचं अरिष्ट संकट दूर होऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, त्यांना चांगले दिवस येऊ दे आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येऊ दे, समाधान येऊ दे, सुखसमृद्धी येऊ दे, अशी जी आमची भावना आहे, आमचा प्रयत्न आहे, त्याला बळ विघ्नहर्त्याने गणरायाने द्यावं अशा प्रकारचं साकडं घातलं. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सर्व आबालवृद्ध सर्व नागरिकांच्या इच्छा आकांक्षा गणराया तू पूर्ण कर आणि या महाराष्ट्रावरची सगळी संकट अरिष्ट दूर कर अशा प्रकारची मनोभावे प्रार्थना केलेली आहे. आणि आजपासून मोठ्या उत्साहात जल्लोषामध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांना, तमाम महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना गणेश चतुर्थीच्या, गणरायाच्या आगमनाच्या मनापासून मी शुभेच्छा देतो आणि सर्व पत्रकारांना देखील मनापासून शुभेच्छा देतो.
सर, वरळीतल्या पोलीस परिवारांची लॉटरी 21 तारखेला निघणार आहे, काय सांगाल?
आज ganpati का आगमन हुआ है, गणेश चतुर्थी का आगमन, गणेश चतुर्थी है. मैं सभी गणेश भक्तों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ. आज महाराष्ट्र के लिए नहीं बल्कि देश के लिए बहुत बड़ा दिन है और मैं कल कश्मीर में था और वहाँ भी लाल चौक में ganpati उत्सव लोग मना रहे हैं कि पिछले 25-30 साल से, मतलब पूरे भारतवर्ष में ganpati उत्सव बड़े धूमधाम से मनाने का कार्यक्रम पूरे सभी नागरिक करते हैं और इसलिए महाराष्ट्र के सभी दुख संकट ये विघ्नहर्ता दूर करे. हमारे जो किसान है, बलि राजा है, उसके ऊपर जो आने वाला संकट दूर हो, अच्छा बारिश हो, अच्छी उनकी खेती हो और सभी नागरिक जो है महाराष्ट्र के, उनके जीवन में सुख समृद्धि आनंद आए, ऐसी हमारी भावना है. उसे भी शक्ति विघ्नहर्ता ganpati बाप्पा प्रदान करे, ऐसी अपेक्षा है. और महाराष्ट्र के सभी नागरिक अबाल वृद्ध सबके दिल में जो इच्छा है, अपेक्षा है, वो ganpati बाप्पा पूरी करे, ऐसी प्रार्थना मैंने की है. और इसलिए मैं तमाम महाराष्ट्रवासियों को आज के गणेश चतुर्थी के अवसर पर, गणेश के आगमन के अवसर पर बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. आज बहुत ही हर्ष उल्लास के साथ, उल्लास के साथ, जल्लोष के साथ आज ganpati का आगमन हुआ है. आज बहुत बड़ा दिन है और इसलिए मैं सभी लोगों को शुभकामनाएं देता हूं. सभी आप पत्रकारों को भी बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
भेटीगाठीचा सपाटा लावला होता. गेल्या वर्षी ganpati मंडळ घरगुती गणपतीचा भेटीचा सपाटा लावला होता. यावर्षी काय आपण
गेल्या वर्षी पण ganpati उत्सव सर्व निर्बंधमुक्त आम्ही केले आणि सर्वांना परवानगी असतील, गणपतीवर बंधनं होती ती सगळी आम्ही दूर केली आणि निर्बंधमुक्त वातावरणामध्ये गेल्या वर्षी देखील गणेश भक्तांनी मोठ्या आनंदात उत्साहामध्ये ganpati उत्सव साजरा केला. याही वर्षी मी आपल्या प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत. जे मंडळ वर्षानुवर्ष नियमानुसार ganpati उत्सव साजरा करतात त्यांना यावर्षी सरसकट 5 वर्षाची ganpati बसवण्याची परवानगी द्यावी आणि मंडप आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कुठलंही शुल्क आकारू नये. निर्बंध मुक्त गणेशोत्सव साजरा करावा, कारण ही आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे. सण उत्सवामुळे सगळे लोक एकत्र येतात. लोकमान्य टिळकांची भूमिका पारतंत्र्यामध्ये होती ganpati उत्सव शिवजयंती साजरा करण्याची, ती सर्वांना एकत्र आणण्यासाठी. आणि म्हणूनच सर्वांनी एकजुटीने, एक दिलाने, मनोभावे, भक्तिभावे या गणरायाची, विघ्नहर्त्याची पूजा करावी आणि आपला आनंदोत्सव साजरा करावा.
म्हाडाची वरळीतल्या पोलीस परिवाराची लॉटरी किती तारखेला निघणार आहे?
तुम्ही सध्या कुटुंब प्रमुख आहात, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या महत्वाचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही आहात. ही सगळी कटुता दूर व्हावी आणि सगळ्यांनी परत यावं यासाठी
सगळी मगाशीच मी म्हणालो, विघ्न सगळं महाराष्ट्रावरचं दूर व्हावं, सगळी संकट दूर व्हावीत, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा, सुखी समृद्धी व्हावा, हीच आमची अपेक्षा आहे. बाकी आमचं काही अजेंडा नाही.
राज्य सरकारकडून शेतकऱ्यांबद्दल, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांचं सोयाबीन सध्या संकट आहे, संकटात आहे शेतकऱ्यांना.
आलंय का? नाही, नवीन संसद भवनामध्ये आज मला वाटतं सर्व खासदार गेलेत. आज चांगली सुरुवात आहे आणि गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी चांगला मुहूर्त शोधलेला आहे. बाप्पा त्यांना खूप खूप आशीर्वाद देणार आहे आणि म्हणून या देशाचं जे काही आज आपण नाव जगभरामध्ये पाहतोय त्याला आणखी मोदी साहेबांना बाप्पाच्याकडून, विघ्नहर्त्याकडून बळ मिळेल, आशीर्वाद मिळतील. सगळ्यांना शुभेच्छा.
राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात आहे. मराठवाड्यात कॅबिनेट झाली मात्र ठोस निर्णय झालेला नाही. सर, काय सांगाल?
कॅबिनेट
थेट शेतकऱ्यांना कधी मदत देणार आहात? राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात आहे. मराठवाड्यात कॅबिनेट झाली मात्र
आज नए संसद भवन में आज संसद का काम शुरू हुआ है. आज ganpati बाप्पा आए हैं, गणेश आगमन हुआ है और इसलिए आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने एक अच्छा मुहूर्त, शुभ मुहूर्त के अवसर पर नए संसद भवन में कामकाज शुरू किया है. संसदीय कार्य शुरू हुआ है. ये बहुत अच्छी बात है, ये बहुत शुभ अवसर है और इसलिए देश की सेवा करने के लिए, देश का नाम पूरी दुनिया में और आगे बढ़ाने के लिए, हमारे देश की अर्थव्यवस्था और ऊंचाई पे ले जाने के लिए ganpati बाप्पा हमारे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी को और शक्ति दे और आशीर्वाद दे, ऐसी शुभकामनाएं.
राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात आहे. मराठवाड्यात कॅबिनेट झाली मात्र शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय झालेला नाही. काय सांगाल?
राज्यात
महिला आरक्षण बिल को लेकर कल कैबिनेट पांच
अभी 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 देखिए, अभी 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 तो निर्णय हो तो होने दो और उसका हम स्वागत ही करेंगे.
सोयाबीन. राज्यातील सोयाबीन
हम स्वागत करेंगे उसका. जो भी प्रधानमंत्री महोदय जो निर्णय लेते हैं, देश के हित का निर्णय लेते हैं, जो निर्णय लेंगे उसका हम स्वागत करेंगे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या एकाही शेतकऱ्याला हे सरकार वाऱ्यावर सोडणार नाही. हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, सगळ्यांचं सरकार आहे, सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि म्हणून आम्ही वर्षभरामध्ये शेतकऱ्यांसाठी नियम वगैरे सगळे बाजूला ठेवले.
नियम मोडून तोडून आम्ही त्यांना मदत केली, दुप्पट मदत केली, 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं, सततच्या पावसाचं कायम नुकसानीमध्ये धरलं. शेतकऱ्याला केंद्राप्रमाणे 6,000 रुपये वर्षाला आम्ही देण्याचा निर्णय घेतला. पीक विमा योजना 1 रुपये फक्त शेतकऱ्याने भरायचा, बाकी सर्व सरकार भरणार. त्यामुळे शेतकऱ्याला संकटात हे सरकार वाऱ्यावर सोडणार नाही. त्याच्या पाठीशी शेतकऱ्याच्या बळीराजाच्या खंबीरपणे आमचं सरकार उभं राहील.
सर, वरळीतल्या पोलिसांसाठी
अरे हा ganpati बाप्पाचं जरा चांगलं सद्बुद्धी सगळ्यांना.
पोलीस परिवाराची लॉटरी निघणार आहे.
बातमी आहे, पोलिसांसाठी आनंदाची बातमी आहे की आपण ज्याला 15 लाखाची त्याची लॉटरी 21 तारखेला निघणार.
पोलीस आहेत, गोरगरीब आहेत, पोलिसांना देखील घरांचा निर्णय घेतला सरकारने. इतरही म्हाडाच्या लॉटरी आहेत, गिरणी कामगारांच्या लॉटऱ्या आहेत. आतापर्यंत कधीही असे निर्णय घेतले होते का? सांगा ना. हो नाही. मग तुम्ही घेतलेले चांगले निर्णय का नाही तुमच्या चॅनलला दाखवत? असू द्या, पण चांगले चांगले निर्णय घेतलेले चांगले निर्णय तुम्ही लोकांसमोर नेले पाहिजे, अशीच माझी आजच्या ganpati बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी इच्छा आहे.
Thank you sir.
Thank you.